कधी नव्हे ते होत्याचं नव्हतं झालंय. शेतातलं पीक पूर्णपणे वायाला गेलंय.
एवढं आमचं नुकसान झालंय. आता काय करा म्हणून आम्हालाच काय कसे लेकरं बाळा जागो. हे डांगर आहे, डांगर जगवायचे आम्ही कसं जगायचं ह्याच्यात?
हम्म, हम्म.
पाण्यात गेलं काय या पाण्यात जा आता समजा नाश आहे म्हणजे आता हे संकटच म्हणायचं मोठं.
हे मोठं संकट शेतकऱ्यांना आधार मागतंय, धीर मागतंय, मात्र शेतकऱ्यांना हे झालेलं नुकसान सहनच होत नाही. कापसाची अवस्था काय सांगते शेतकरी, पाहूयात. कोणतं कापूस?
हे काय बी फुटायला लागलं, हे कापूस समजा नाशला, हे काय राहिले आता? हे बघा ना, समजा बी एकदम फुटून निघलं, हे उगा लागलाय, ह्याला काय भाव लागणार आहे आता? ह्याला काय भाव मिळणार आहे का काय? आता रानात आता कुदले कुदले दाखल आहे. ह्याची परिस्थिती आता बघा ना, जिनिंगला गेलं तर काय भाव घेतील ह्याला काय?
शेतकऱ्यांचं हे झालेलं नुकसान जिवारी लागणार आहे. शेतकऱ्यांना धीर आणि ताकद देणं आता सर्वांचं कर्तव्य.